पन्नास वर्षाचा दृष्टिकोन पुढे ठेवून झालेली आहे. आपण पन्नास वर्ष पाठीमागे काय केलं याच्यावर विचार करायचा नाही. पन्नास वर्ष इथून पुढे कशाची गरज आहे हे या दोन्ही बंधूंनी लक्षात घेतलं की या माझ्या सातारच्या नागरिकांना, या माझ्या सातारच्या माय भगिनींना, या माझ्या सातारच्या आबालवृद्धांना भविष्यामध्ये पन्नास वर्षानंतर दोन हजार चौऱ्याहत्तर साल ज्या वेळेला उघडेल, दोन हजार पंच्याहत्तर सालाकडे आपण जाऊ, त्यावेळेला पिण्याचा पाण्याचा प्रश्न किती भीषण असणार आहे. मग त्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवला तरच खऱ्या अर्थाने काम केल्यासारखं वाटणार आहे. आणि ती दूरदृष्टी लक्षात ठेवून कास धरणाची उंची वाढवली गेली. यामध्ये दोन्ही बंधूंचे योगदान आहे. कोट्यावधी रुपयांचा निधी ज्या ज्या वेळेला यांनी मागितला शिवेंद्र बाबांनी आणि उदयन महाराजांनी, त्या त्या वेळेला क्षणाचा विचार न करता कोट्यावधी रुपये मंजूर झाले. आज आपण कासच्या रोडला गेलो तर आता अविनाश कदमांनी सांगितलं, सातारवरून सातारामध्ये जे जिल्ह्याच्या बाहेरून जे पर्यटक येतात त्यांना आज जाताना इतकं समाधान वाटतंय. मला सांगायला अभिमान वाटतो, कॉन्ट्रॅक्टर विजयराव देसाई आमचे मित्र इथं बसले. इतकं बोगद्यापासून ते कासपर्यंत इतकं बारकावे बघितले या रस्त्यामध्ये. हा रस्ता करत असताना की आलेला पर्यटक हा खुशच झाला पाहिजे. सातारा शहरामध्ये आता जे पाणी येणार आहे पन्नास वर्षानंतर, वीस वर्षानंतर, पंचवीस वर्षानंतर झपाट्यानं वाढ होत चाललेली आहे आणि ही होत वाढ होत जी चाललेली आहे या वाढीला अनुसरून येणाऱ्या पाईपलाईन मधलं पाणी अजिबात पुरणार नाहीये. लोकांची.
काही गोष्टी ज्या मला माझ्या निवडणुकीमध्ये ज्या दिसतात किंवा काय विचार केला पाहिजे, जे मला वाटतं ते आपल्यासमोर की आपला पैसा दुसरीकडे न जाता जर सगळं नीटनेटकं आपल्यापर्यंत येतंय तर मग आपली सुद्धा जबाबदारी आहे की आपण पण मोदींच्या मागं उभं राहिलं पाहिजे. मोदींचं हात बळकट करण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारताला महासत्ता जे आहे ते भारत हे महासत्ता होण्याच्या मार्गानं आता वाटचाल सुरू झालेली आहे. ते याच्यामध्ये काही आता मागं वळून बघण्याची परिस्थिती नाही. आज की आग उघडल्यानंतर भारतामध्ये जूनमध्ये मतमोजणी झाल्यानंतर नरेंद्र मोदी पंतप्रधान आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार हे दिल्लीमध्ये स्थापन होणार ही देशामधली एक प्रबळ भावना आहे मतदारांमधली. त्याला नरेंद्र मोदींची जागा राहुल गांधी घेऊ शकत नाही ही वस्तुस्थिती आहे. नरेंद्र मोदींना, नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाला आज किंवा उद्या आपल्या देशामध्ये पर्याय नाही ही वस्तुस्थिती आहे. आणि मग ज्या वेळेला आपल्याला पण कळते की काही चुकीच्या प्रचारामुळे आपण आपलं मत वाया घालवायला जाणं किंवा काहीतरी वेगळ्या याच्यामुळे आपण काहीतरी चुकीचा निर्णय घेणं म्हणजे आपण जे प्रवाह आहे त्या प्रवाहाच्या विरोधात जर जायचा जर प्रयत्न केला तर प्रवाहाच्या विरोधात गेल्यानंतर माणूस शेवटी गमछा गोल गटांगळ्या खाऊन मरून जातो, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे देशाचा प्रवाह कुठे आहे हे सातारकरांनी बघावं आणि सातारकरांनी प्रवाहाबरोबर राहावं अशी माझी आपल्याला मतदार बंधू भगिनींना नक्कीच विनंती आहे. काही जे विषय आपले स्थानिक आहेत, स्थानिक विषयांमध्ये मला एक दोनच विषय आपल्या पुढे मांडायचे की पहिलं तर महाविकास आघाडीचे उमेदवार शिंदे साहेब उमेदवार आहेत. माझी एक आपल्या सगळ्यांना सातारकरांना एक म्हणजे एक प्रश्न आहे की शिंदे साहेब हे मी ज्यावेळेला राष्ट्रवादीचा आमदार होतो त्यावेळेला पालकमंत्री झाले होते. राष्ट्रवादीचं सरकार त्यावेळेला महाराष्ट्रात होतं. इथं बसलेल्या कुणी इथं बसलेल्या कुणी किंवा मला उद्या पण येऊन सांगा की पालकमंत्री म्हणून शिंदे साहेबांनी स्वतः साताऱ्यासाठी केलेलं एक काम तुम्ही मला दाखवून द्या. आहे का तुम्ही इथं बसलेलं कोण सांगू शकतंय का शिंदे साहेब म्हणजे पालकमंत्री असताना एक काम त्यांनी पालकमंत्री म्हणून सातारा जिल्ह्याच्या ठिकाणी आणि जिल्ह्याच्या ठिकाणासाठी एक काम शिंदे साहेबांनी साताऱ्यामध्ये केले आपल्यासाठी, साताऱ्यासाठी, आपल्यासाठी जोडा मी म्हणतो साताऱ्यासाठी जिल्ह्याचं हेडक्वार्टर म्हणून एक काम केलेलं तुम्ही मला दाखवून द्या. आज सांगा, उद्या सांगा, विचार करून हे जर तुमच्या आलं स्मरणात तर मला नक्की सांगा. तर ज्यांनी आपल्यासाठी त्यांच्याकडे सत्ता असताना, पालकमंत्री पद असताना आपल्या साताऱ्यासाठी जिल्ह्याचं ठिकाण, जिल्ह्याची हेडक्वार्टर सातारा म्हणतात, सगळेजण जिल्ह्यातले नेते राहायला इथंच येतात, तुम्ही इथं काय पालकमंत्री म्हणून सातारकरांच्या आठवणीत राहील अशी एक पण गोष्ट तुम्हाला तुमच्या कार्यकाळामध्ये करता आली नाही. मग साताऱ्यामध्ये येऊन मतं मागण्याचा अधिकार तुम्हाला आहे का? हा दुसरा प्रश्न आपण मतदार म्हणून त्यांना विचारला पाहिजे. आज एम I D C आपली वाढली पाहिजे. M I D C M I D C हा विषय निवडणुका आल्या की सगळीकडे चर्चा चालू होती की M I D C M I D C M I D C बद्दल तुम्हाला एक वस्तुस्थिती सांगतो जी तुम्हाला पण माहिती पाहिजे की सातारची एम I D C, जुनी M I D C, additional M I D C, आता दोन एम I D C झाल्या. आज सुद्धा सातारच्या एम I D C मध्ये जागा कारखानदारांना उपलब्ध नाही. सगळी जागा जी आहे ही तिथं कोणी ना कोणी म्हणजे कारखानदारांनी ते घेऊन छोटे मोठे कारखाने तिथं चालू आहेत. भले मोठे कारखाने नसतील पण छोटे मोठे कारखाने एम I D C मध्ये सगळे चालू आहेत. ही एम I D C वाढावी म्हणून नारायण राणे उद्योगमंत्री असताना देगावची जी संलग्न असणारी जागा आहे त्याच्यावर आपण शिक्के टाकले होते. मी स्वतः त्या गोष्टीचा पाठपुरावा केला होता आणि त्यावेळेला नारायण राणेंकडनं आपली जिथे एम I D C आज ऍडिशनल एम I D C संपती त्याच्या पुढंच धरून जो आता बीव्हीजीचा पार्क झालाय आपला जो काय म्हणतो फूड पार्क झालाय तिथपर्यंत ही एमआयडीसी वाढवण्याच्या दृष्टीने शिक्के टाकले होते. तुम्हाला खोटं वाटेल पण बीव्हीजी पार्कची जागा, बीव्हीजी फूड पार्कची जागा ही नंतर बीव्हीजीला घेऊन फूड पार्क वाढला, पण आधीचे जे त्या जागेचे मालक होते, मला नाव नाही घ्यायचं त्यांचं, उगाच हे नको, मला नाव नाही घ्यायचं, पण आधीचे जे बीव्हीजी ते जी जागा त्यांच्या मालकीची होती त्यांनी एमआयडीसी ला पत्र दिलं होतं की आमची ही जागा आम्ही एमआयडीसी ला द्यायला तयार आहे, तुम्ही अक्वायर करून द्या. हे सगळं चालू होतं. गावातल्या लोकांनी काही देगावमधल्या लोकांनी विरोध चालू केला, काही लोकांचा विरोध होता, आमच्या बागायती जमीन जात आहे, आमचं देगावचं तलाव आहे तो एमआयडीसी मध्ये जातोय, आमचा त्याला विरोध आहे. आपण त्याच्यावर भूमिका घेतली की बाबा सगळ्या बागायती जमिनी असतील त्या वगळून टाका, जिथं शेती होत असेल ती वगळून टाका, तलाव जो देगावचा येतोय तो या एमआयडीसी याच्यातनं वगळून टाका, आणि जी डोंगराकडची उताराची जमीन आहे जिथं कधीच शेती होऊ शकत नाही, पाणी जिथं पोहोचत नाही किंवा पोहोचलं नाही, ती जमीन एमआयडीसी न अक्वायर करावी. चांगले पैसे लोकांना रेडी रेकनरच्या चार पट पैसे, हा कायदा आहे, रेडी रेकनरच्या चार पट पैसे त्या लोकांना शेतकऱ्यांना मिळाले असते. थोडेफार निगोशिएशन केले असते तर सरकारनं थोडे वाढवून पण दिले असते त्याच्यापेक्षा, आणि ती जागा जी आहे ती डेव्हलप करून एमआयडीसी आपल्याला वाढवता आली असती. मी आज इथं जबाबदारीने सांगतो आणि आपण माहितीच्या अधिकारात विधान परिषदेतनं माहिती घ्या. शिंदे साहेबांनी स्वतः विधान परिषदेमध्ये प्रश्न मांडून सातारा एमआयडीसीचे देगावचे शिक्के उठवले पाहिजेत म्हणून त्यांनी प्रश्न मांडला. त्याच्यावर उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार असताना जे मंत्री होते इंडस्ट्रीचे त्यांनी उत्तर दिलं की आम्ही हे शिक्के उठवू आणि एमआयडीसीचे पडलेले शिक्के देगावमधनं उठले गेले, ही वस्तुस्थिती आहे. मग काय एमआयडीसी एमआयडीसी म्हणून भांडायचं आणि कुणाशी भांडायचं? इथं तुम्ही एकीकडं लोकप्रतिनिधी असून, कामगार नेते असून तुम्ही एमआयडीसी होऊ नये म्हणून प्रयत्न करता. आज त्याच्या पुढे जाऊन आम्ही निगडी आणि वर्णे या दोन ठिकाणी एमआयडीसीचं परत ॲक्विजिशन केलं, त्याला पण विरोध सुरू झाला. पण आज ते पण मी आपल्या जबाबदारीने सांगतो की फक्त देवेंद्र फडणवीस असल्यामुळं अजून वर्णे आणि निगडी या दोन गावांवरचे, हे धनगरवाडी आणि निगडी दोन गावांचे जे शिक्के पडले ते अजून सुद्धा तसेच ठेवले, कारण त्यांनी मला शब्द दिले की आपण जेवढी जमत तेवढी एमआयडीसी तिकडे वाढवू. मी त्यांना सांगितलं, साहेब आमच्या साताऱ्याला दुसरीकडे एमआयडीसी वाढवण्याचा पर्याय नाही, एका बाजूला सगळा डोंगरी भाग आहे, इकडे एमआयडीसी आघाडीकडनं पंतप्रधान पदासाठी मान्यता पण अजून त्यांच्यात नाही आहे. म्हणजे पहिलं तर एकीकडे पंतप्रधान प्रधान पदाचा उमेदवार आपल्या समोर आहे जो देशभर फिरून पंतप्रधान पदासाठी किंवा आपलं भारतीय जनता पार्टीचं सरकार आणण्यासाठी आपल्यापर्यंत येतोय, आपल्याला विनंती करतोय. दुसरीकडं दुसरी आघाडी जी आहे महाविकास आघाडी, त्यांच्याकडं आज उमेदवाराचं नाव पण ते आज सांगू शकत नाही. हे कुठेतरी आपण लक्षात घेतलं पाहिजे. उद्या समजा अगदी वाईटात वाईट आपण एक की अशा जर आघाडीचे सरकार यायचं म्हटलं तर ह्यांच्यात ह्यांचे जे मित्र पक्ष आहेत ह्यांच्यात उद्या निर्णय होऊ शकणार आहे का? ज्यांचा निर्णय निवडणुकीच्या आधीच झाला नाही त्यांचा निर्णय निवडणुकीनंतर होऊ शकणार आहे का? आणि मग भारताला किंवा आपल्या देशाला अस्थिर करण्याचं काम हे या अशा महाविकास आघाडीच्या माध्यमातून होणार आहे. ही वस्तुस्थिती आपण मतदार म्हणून बंधू भगिनी वडीलधारी लोकांनी लक्षात घेतली पाहिजे. आज देशालाच नव्हे तर जगाला नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाची गरज आहे हे लक्षात घ्या. आज नुसतं भारतच नाही, भारताला तर गरज आहे. नरेंद्र मोदी आता तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार याबद्दल आपल्या कुणाच्या कुठल्याच भारतीयाच्या मनामध्ये शंका नाही, पण एवढ्यावर त्यांची गरज नाही. तर आज जे काही जगामध्ये जे काही हे होत आहेत, आज युक्रेन रशियाची लढाई जी चालू आहे, आज इस्रायल आणि जे पॅलेस्टीन मध्ये चालू आहे, या सगळ्या विषयांवर तोडगा काढण्यासाठी, सगळे विषय करण्यासाठी खऱ्या अर्थानं, जे मी अतिशयोक्तीनं बोलत नाही, पण आज खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदींनी याच्यामध्ये तडजोड करावी, याच्यामध्ये शांतता प्रस्थापित करावी. ही भावना ही जगातल्या बलाढ्य देशाच्या प्रमुखांची हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.